नमस्ते. आधारशीला राष्ट्रीय अभ्यासक्रम परिचय आणि प्रारंभच्या व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. चला या आठवड्याचा विषय गोष्ट आणि गप्पा गोष्टी यांचे महत्त्व याबद्दल जाणून घेऊया. पूर्वी पालक झोपताना मुलांना गोष्टी सांगत असत. तुम्ही ही गोष्टी ऐकल्या असतील. मुलांना गोष्टी सांगण्याचे आणि त्यांच्याशी गप्पा मारण्याचे अनेक फायदे आहेत. यामुळे मुलांची बोलण्याची आणि ऐकण्याची क्षमता वाढते. भाषेच्या विकासाबरोबर कल्पनाशक्ती विकसित होते. गोष्टीद्वारे मुले जीवनाबद्दल, जगाबद्दल आणि स्वतःबद्दल अधिक जाणून घेऊ लागतात. चला या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया.
चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल.
ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे गळाभेट घेत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून येस मॅम म्हणत उपस्थिती घ्या. आता पालक आणि मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता आई-बाबांबरोबर मुलांना गोलात उभे करून छान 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 शाळा माझी छान हे गाणे हावभाव करून म्हणा. आता अंगणवाडीत फिरून मुलांना कोणकोणत्या लाल रंगाच्या वस्तू आहेत हे बघायला सांगा. आता मुलांना मोठ्या गटात बसवून त्यांच्याशी पाळीव प्राण्यांबद्दल बोला, जसे तुम्ही कोणते पाळीव प्राणी पाहिले आहेत, त्यांची नावे काय आहेत इत्यादी. सर्व मुलांकडून दिलेल्या चित्रात फिंगर पेंटिंग करून घ्या. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर मुलांना पालकांसह बाहेर नेऊन बॉलने बाटली पाडण्याचा खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा.
चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल.
ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे टाळी देत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून येस मॅडम म्हणत उपस्थिती घ्या. आता पालक आणि मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता आई-बाबांबरोबर मुलांना गोलात बसवून सिंह आणि उंदीर गोष्ट सांगा.
आता अंगणवाडीत फिरून मुलांना कोणकोणत्या निळ्या रंगाच्या वस्तू आहेत हे पाहायला सांगा.
आता मुलांना मोठ्या गटात बसवून त्यांच्याशी पाळीव प्राण्यांबद्दल बोला, जसे पाळीव प्राणी कसे आवाज काढतात इत्यादी. सर्व मुलांना एकत्र मिळून वस्तूंची योग्य जोडी शोधण्यास सांगा, जसे कुलूप आणि चावी. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर मुलांना पालकांसह बाहेर नेऊन लंगडी खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा.
चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल.
ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम म्हणत उपस्थिती घ्या. आता पालक आणि मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता आई-बाबांबरोबर मुलांना गोलात उभे करून डोल मैने डोल ग हे गाणे हावभाव करून म्हणा. आता अंगणवाडीत फिरून मुलांना कोणकोणत्या हिरव्या रंगाच्या वस्तू आहेत हे पाहायला सांगा. आता मुलांना मोठ्या गटात बसवून त्यांच्याशी पाळीव प्राण्यांबद्दल बोला, जसे पाळीव प्राणी काय खातात इत्यादी. सर्व मुलांना उभे करून संगीतावर नृत्य करायला सांगा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर मुलांना अंगणवाडीच्या बाहेर घेऊन जा आणि क्रिकेट खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. आपण गोष्टी आणि गप्पा गोष्टी यांचे महत्त्व जाणून घेतले. याबद्दल पालकांनाही समजवा. त्यांना घरी मुलांसाठी अशा प्रकारचे खेळ आयोजित करण्यास सांगा. मुलांसोबत घेतलेल्या खेळ आणि क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.